व्रत कैवल्याचा महिना म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेले दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्तपौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. यावर्षी दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मार्गशीर्ष महिना प्रारंभ होत आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. व्रत कैवल्याचा महिना म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. या महिन्यात ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेले दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने ह्या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. घेऊया यावर्षी दत्तात्रय जयंती मुहूर्त आणि महत्त्व. दत्तात्रय जयंती तिथी पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाईल. जयंतीला अशी करा पूजा विधी. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मी नारायणांची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विविध पूजेचे प्रसन्न होते. दत्तात्रय आपल्या भक्तांना येणारे अडचणी दूर करतात. दत्तात्रय मंत्र जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. त्यानुसार दत्त जयंती दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादिपासून निवृत्त व्हा. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाकून त्यावर दत्तात्रय महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करा. गंगाजल किंवा पंचामृतने दत्तात्रयांचा अभिषेक करा. धूप, दिवा, फूल, नैवेद्य अर्पण करा. पूजेत पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान अवधूत गीतेचा पाठ करा. यामुळे पितृदोष दूर होतो. शेवटी आरती करून नकळत झालेल्या चुकांची क्षमा मागा.